नमस्कार, आता धक्कादायक बातमी समोर येते आहे. पुण्यानंतर सोलापूर हादरलं. काठी आणि रॉडने विवाहितेला कानाचा पडदा फाटेपर्यंत मारलं आणि विष प्यायला लावलं. पहा सविस्तर. सोलापुरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. घरगुती हिंसाचाराचा आणखी एक महिला बळी ठरली आहे. विवाहित महिलेला बेदम मारहाण करण्यात आली आहे. दीर आणि जाऊ यांच्याकडून या महिलेला बेदम मारहाण करण्यात आली असून या घटनेत ही महिला गंभीर जखमी झाली आहे. गेल्या 6 दिवसांपासून तिच्यावर सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू आहे. ही घटना जिल्ह्यातील टेंभुर्णी येथे घडली. या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. चित्रा सतीश भोसले असं मारहाण झालेल्या विवाहित महिलेचं नाव आहे. चित्रा सतीश भोसले यांना त्यांचे दीर संतोष भोसले, निलेश भोसले आणि जावा निलिता संतोष भोसले व पूजा निलेश भोसले या चौघांनी मिळून काठी व रॉडने बेदम मारहाण केली आहे. या मारहाणीमध्ये त्यांच्या कानाचा पडदा देखील फाटल्याचा आरोप चित्रा भोसले यांच्या नातेवाईकांनी केला आहे. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या चित्रा भोसले यांच्यावर सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात गेल्या 6 दिवसांपासून उपचार सुरू आहे. दरम्यान या प्रकरणात टेंभुर्णी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. तक्रार प्राप्त झाल्यानंतर 14 मे रोजी या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र अद्यापही या प्रकरणातील आरोपी फरार आहेत. टेंभुर्णी पोलिसांनी या प्रकरणामध्ये दिरंगाई केल्यानं आरोपी फरार झाल्याचा आरोप पीडित महिलेच्या नातेवाईकांनी केला आहे. धन्यवाद. प्रतिनिधी महेश पाटील, CBS news.